हॅलो, नमस्कार. मी मनीषा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगला, ज्याचं नाव आहे ManishaAK Vlog. आणि आज एक छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आंब्याच्या बाबतीत. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ घातलेली आहे, त्यासाठी सॉरी. खूप बिझी होते, त्यानंतर आजारी पडले थोडं, त्याच्यानंतर धावपळ चालू आहे. नक्कीच नवीन नवीन व्हिडिओज नक्की येणार. तर आज एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आंब्याच्या बाबतीत आहे. आंबा कुणाला नाही आवडत, फळांचा राजा जो आहे. तर mango आपण आता तर 600 रुपये, 700 रुपये, त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा जास्त या रेटनं मिळत आहेत. नॉर्मली आपण mango कसं खातो की बॉक्स आणला बाहेरून, स्वच्छ वॉश करून घेतो, कट करतो आणि खातो. But this is not the right way. आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे जर तुम्ही डायरेक्ट खाल्ला ते तर तुमच्या बॉडीला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे काय करायचं, जेव्हाही तुम्हाला आंबा खायचा असेल, आफ्टर फूड किंवा बिफोर फूड एनिथिंग, आंबा खायचा असेल तर आंबा हा पाण्यामध्ये सोक करून ठेवायचा. हे बघा, आंबा हा असा सोक करायचा, कमीत कमी अर्धा तास तरी सोक करायचा. अर्धा तास नाही जमला तरी 15 मिनटं तरी सोक करून ठेवा आणि मगच खावा. डायरेक्ट बाहेरून आणून कापून खाऊ नका. आंबा जेव्हा आपण डायरेक्टली खातो तेव्हा त्याच्यातलं जे हीट असतो तो आपल्या बॉडीत जातो. त्याच्यामुळे ते प्रिव्हेंट करण्यासाठी, ते त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण आंबा हा उष्ण थोडा कमी करण्यासाठी, त्याची जी गरमी आहे, त्याची जी उष्णता आहे ती कमी करण्यासाठी त्याला पाण्यामध्ये सोक करायचा आणि मग त्यानंतर एक 15 मिनिटांनी, 20 मिनिटांनी तुम्ही कट करून खाऊ शकता. तर नक्की हे फॉलो करा. आणि आंबा या सीझनमध्ये म्हणजे एप्रिल, मे, जून या 3 महिन्यातच मिळतो, तर नक्की एन्जॉय करा. आणखीन एक सांगायचं म्हणजे खूप जण mango खाल्ल्यानंतर किंवा नॉनव्हेज खाल्ला की mango खातात, पण तसं करू नका. Mango नॉनव्हेजबरोबर कधीही खाऊ नये, डायजेशन व्यवस्थित होत नाही त्यासाठी. आणि नेक्स्टली अनेक सांगायचं म्हणजे आंब्याबाबतीत हे आहे की mango जेव्हा खाता तुम्ही, mango खाल्ल्यानंतर कोल्ड्रिंक्स कधीही पिऊ नका. सॉफ्ट ड्रिंक्स जे असतात, आंबा खाल्ल्यानंतर अजिबात कोल्ड्रिंक्स पिऊ नका, हे एवढं लक्षात ठेवा. तर हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.